नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये काय चालू आहे हे सबंध महाराष्ट्र आणि देश बघतोय. सातत्याने वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत आणि दिवसभर त्याच विषयावर चर्चा होती. मात्र हे जनतेच्या हिताचे निर्णयाच्या अनुषंगाने चर्चा होतीये का, का जनतेला लुबाडणाऱ्यांच्या अनुषंगाने चर्चा होती का, का वेगळीच काहीतरी चर्चा होती? रोज काही ना काहीतरी विषय समोर येतोय. आपण बोलणार आहोत संजय शिरसाट यांच्या अनुषंगाने. संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत आणि ते shivsena शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते आहेत, प्रदेश प्रवक्ता आहेत. सातत्याने ते शिंदे गटाची बाजू मांडत असतात. दररोज त्यांच्या पत्रकार परिषदा होत असतात. मुंबईत असतील तर मुंबईत किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये जर असतील तर इथं. मात्र त्या काही दिवसापूर्वी त्याला खंड पडलाय, त्यालाही वेगळे कारणं आहेत, त्यावर आपण नंतर विस्ताराने बोलणारच आहोत. मात्र सध्याचा विषय असा आहे की संजय शिरसाट हे सध्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री देखील आहेत. वेगवेगळ्या आरोपांनी ते सतत चर्चेत आहेत. मागील काही दिवसांपासून त्यांच्या मागं हे जे शुल्क कास्ट जे लागलं तर ते काय हे करण्याचं नाव घेत नाहीये. सतत काहीतरी प्रकरण समोर येतंय. त्यांच्या मध्यंतरी त्यांचा मुलगा जो आहे सिद्धांत, त्याच्या लग्नाच्या अनुषंगाने चर्चा झाली, वेगवेगळे आरोप झाले, ते प्रकरण शांत झालं. नंतर हॉटेल विट्स रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये ही हॉटेल आहे, ह्या हॉटेलच्या खरेदीचं एक प्रकरण त्यांच्या चांगलं चांगलं आलं आणि त्यांनी तर याबद्दल बोलत असताना, पत्रकारांशी बोलत असताना सांगितलं की मी ते घरही पेटवून देण्यासाठी कमी करणार नाही, असं एक त्या अनुषंगाने बोलतानाचं वाक्य होतं, तेही खूप चर्चेत आलं. नंतर त्याच्यातून माघार घेतल्याचं देखील सांगितलं. हे असं सगळं चर्चा सुरू होत असताना हे प्रकरण अधिवेशनात पोहोचलं. सुरुवातीला वेगवेगळे विषय समोर आले आणि शिरसाटांचं हे प्रकरण समोर आलं. यावर बोलत असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadasdanve यांनी सांगितलं की निवडणुकीचं जे ॲफिडेव्हिट असतं त्या ॲफिडेव्हिटमध्ये संजय शिरसाटांनी जी त्या सगळं मालमत्ता जी दाखवायची असते की ते कुणाचं काय उत्पन्न आहे वगैरे, त्याच्यात त्यांचा मुलगा जो आहे सिद्धांत याचं उत्पन्न काहीच दाखवलं नाही, असा एक विधिमंडळामध्ये बोलत असताना एक आरोप केला. तर मग इतक्या कोटीची जी ही हॉटेल खरेदी आहे की ही कसं काय घेऊ शकला, कसं काय, असे अनेक मुद्दे उपस्थित केले. त्या मुद्द्यांना उपस्थित देतानाही शिरसाटांच्या नाकी नऊ आले. त्यानंतर त्यांचा पुन्हा एक व्हिडिओ समोर आला, तो कुठला तर आयकर विभागाच्या अनुषंगाने पाठवलेली एक नोटीस आणि नेमकं ते कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी सांगितलं की काळे ब्लॅक मनी जो आहे तर तो अवघड आहे म्हणे, पैसे कमवणे सोपे आहेत पण हे पैसे कसे खर्च करायचे ते अवघड आहे. आणि त्याच तिथं बोलत असताना त्यांनी सांगितले की मला कशी नोटीस आली, मग त्या नोटीसच्या अनुषंगाने चर्चा झाली. मग त्यांनी बोलता बोलता eknathshinde यांचे जे सुपुत्र आहेत shrikantshinde यांचं नाव सुरुवातीला घेतलं, नंतर सांगितलं की नाही ते चुकीनं घेतलं. नंतर मग दिवसभर ते एकनाथ शिंदेच्या जे चिरंजीव आहेत त्या shrikantshinde त्यांच्या अनुषंगाने चर्चा झाली. हे सगळं होत असताना तीही चर्चा शांत झालेली नसतानाच त्यांचं आज एक व्हिडिओ समोर आला. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे जे नेते आहेत संजय राऊत यांनी तो ट्विट केला, त्यांच्या एक्स या सोशल साईटवर त्यांनी पोस्ट केला आणि राजकारणात एकच खळबळ उडाली. अगदी 37-38 हा सेकंदाचा काहीतरी तो व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये संजय शिरसाट हे एका बेडवर बसलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं तर एक साधारणतः ते स्मोकिंग करतायत आणि बनियलवर आणि अंडरपॅन्टवर त्या ठिकाणी बसलेले आहेत. एक कुत्रा, त्यांचा सगळ्यात आवडता कुत्रा, असं त्यांनी या व्हिडिओची कबुली देताना सांगितलं की होय, हा व्हिडिओ माझ्या बेडरूमचाच आहे आणि माझं आवडतं जे कुत्रा आहे तर तो तिथं आहे, तो डॉगी. आणि त्या व्हिडिओमध्ये म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि बाजूला एक बॅग आहे, ती उघडी आहे आणि त्या बॅगमध्ये असे पैसे भरलेले दिसत आहेत. तर त्याचवरून सांगण्यात आलं की बाबा, सांगितलं जात आहे की ती पैशानं भरलेली बॅग आहे आणि यावरून मोठं वादंग निर्माण झाल्याच्या नंतर ते लगेच माध्यमांना समोर गेले आणि त्यांनी सांगितले, या व्हिडिओची कबुली दिली त्यांनी की बाबा मी प्रवासावरून आल्याच्या नंतर ती माझी बॅग होती आणि ते पैशाचा मात्र त्यांनी त्याच्यात पैसे आहेत म्हणून ही काय कबुली दिलेली नाहीये. मग सुरू झाली की ही त्यांची बेडरूम आहे, मग बेडरूम पर्यंत कोण पोहोचलंय बाबा, कसं म्हणजे सुरक्षित नाहीये. काही जणांनी त्यांची कड घेतलेली आहे. व्हिडिओ नेमका कुणी व्हायरल केलाय त्याची देखील आता चर्चा होत आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की प्रवासावरून आलोय आणि माझी बॅग वगैरे मी आलो आणि फ्रेश वगैरे होऊन समजा बेडवर बसलो, पण त्यांनी सांगितलं की मी प्रवासावरून आलोय. मग ती एक प्रवासाची जर बॅग म्हटली ती एक बॅग आहे, पण ही जी दुसरी बॅग जी आहे तर ह्या बॅगमध्ये जे पैसे दिसत आहेत तर हे पैसे नेमके कुणाचे आहेत, कशाचे आहेत, याची चर्चा होत असतानाच ते पैशाचा उल्लेख मात्र करत नाहीयेत. आणि कुणीतरी हा व्हिडिओ काढला आणि याच याला जोडून बोलताना सांगितलं की मतदारसंघातले लोक येत असतात, मी काही चिठ्ठी वगैरे वगैरे कामाचं स्वरूप काय आहे वगैरे असं काही नसतं, मी जनतेला भेटत असतो. मग हे काय बेडरूमपर्यंत अशा कपड्यांमध्ये देखील मतदारांना म्हणा किंवा आता मतदारांना म्हणता येणार नाही तर ते जनतेला मतदारसंघातले असतील. आता ते मतदारसंघ कुणाला असतो? आमदाराला असतो. हे राज्याचे मंत्री आहेत, त्यामुळं राज्यभरातून देखील त्या ठिकाणी लोक त्यांना येत असावेत आणि ते अशा अवस्थेत देखील जनतेचं गाऱ्हाणं ऐकून घेतात का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि दुसरा मुद्दा उपस्थित होतोय की ते बॅगमध्ये नेमकं मग काय आहे? जर पैसे असतील तर ते पैसे कोणी दिलेत आणून, कशाचे दिलेत आणून? लोक म्हणतात की त्यांना नेमकीच ती नोटीस मिळालेली आहे, नोटीसचं उत्तर 9 तारखेला द्यायचं होतं, त्यांनी वेळ मागून नेली, मग हे त्याच्यासाठीचे पैसे होते की काय? असे अनेक अनेक प्रश्न आज लोकांनी कमेंटच्या माध्यमातून उपस्थित केलेले आहेत. मात्र हा प्रश्न हाच पडतो की ते पैसे नेमके असतील तर, पैसेच असतील तर नेमके कुणाचे आहेत, कशासाठी दिलेत आणि तो व्हिडिओ कोणी काढला आणि व्हिडिओ काढून तो कोणी पोहोचती केलाय, कोणापर्यंत? संजय राऊतांपर्यंत. संजय राऊतांनी सांगितलं की तो कुणीतरी मला पाठवलाय, तर कुणीतरी पाठवला असं कुणीतरी लगेच हे करतं आणि लगेच पाठवतं नाही. फोटो एखाद्या महत्त्वाच्या नेत्यापर्यंत पोहोचवताना वगैरे हे एक विशिष्ट उद्देश देखील एक ठेवले जात आहेत. आणि शिरसाटांचं मग ही ते म्हणतात की रेकी करतंय काय, मग रेकी करतंय का, हे कशासाठी आणून दिलेत? या संदर्भात बोलत असताना आज इम्तियाज जलील जे MIMचे इथले छत्रपती संभाजीनगरचे एक महत्त्वाचे नेते आहेत, राज्याचे नेते आहेत आणि इथले माजी खासदार आहेत, त्यांनी विधानसभा देखील लढवली, लोकसभा देखील लढवली, ते या शहराचे आमदार राहिलेले आहेत, या जिल्ह्याचे खासदार राहिलेले आहेत. त्यांनी सांगितलं की मला आता लक्षात येतंय की शिरसाटांची ही जी खरेदी चालू होती तर ही खरेदीला पैसे कुठून येत होते, ते त्यांच्या बेडरूममधून येत होते का काय, असा देखील प्रश्न उपस्थित केलाय. आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, मात्र सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे शिरसाटांसाठी की हा व्हिडिओ नेमका कुणी केला? ते जर हे असतील तर ते म्हणे की मला देखील याचा शोध घ्यावा लागेल. शोध घ्यावा लागेल म्हणजे बाबा एखादा कामाला आलाय आणि त्यानं व्हिडिओ केला असा विषय नव्हे, तर या अनुषंगाने एक प्रश्न एक वेगळा उपस्थित होतोय, तो असा की कोणीतरी कामाच्या अनुषंगाने शिरसाटांना पैशाची बॅग आणून दिली का, आणि मग काहीतरी आपल्याकडं पुरावा असावा म्हणून त्यांनी तर हा व्हिडिओ केला नाही की बाबा की नाही मी तर तुम्हाला पैसे आणून दिले होते. मग त्या संदर्भातला एकच व्हिडिओचा तुकडा तो त्यांनी व्हायरल केला आणि बाकीचे जे व्हिडिओ असतील ते त्यांनी स्वतःकडे जपून ठेवलेत का? मग पैसे आणून दिले असतील का, मग त्याचं काम झालं नाही का? याचा अलीकडे हे लोक वेगवेगळ्या पद्धती न शूट करतात, मग त्याचाच हा भाग म्हणावा का, हा एक प्रश्न आहे. आणि याच दृष्टीने असा कल चालला की आम्ही काही जणांसोबत बोलल्यानंतर देखील एक प्रश्न आला की मग कुणीतरी कामाच्या अनुषंगाने पैसे जर ते असतील तर मग ते पैसे आणून दिलेत का, तर मग त्यानंच हे शूट केलंय का, असा देखील एक संशय व्यक्त शंका उपस्थित केली जात आहे, संशय व्यक्त केला जात आहे. मात्र यामुळं एकूणच मंत्री असण्याचे किंवा सगळ्या ह्या व्यवस्थेचे धिंदवडे उडत आहेत काय, नेमकं काय कुठल्या दिशेनं हे सगळं जात आहे, कशा पद्धतीने चर्चा होत आपण हे बघतोच आहोत. तुम्हाला देखील नेमकं या संदर्भात नेमकं काय वाटतं, हे काय आहे, ते पैसेच आहेत का काय आहेत, कशासाठी दिलेले असू शकतात वगैरे, तुमच्याकडे देखील काही माहिती असेल, तुम्हाला काही या अनुषंगाने वाटत असेल की नाही हे वेगळंच प्रकरण आहे किंवा नाही तसं काही नाही आहे वगैरे, तर तुम्ही देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त होऊ शकतात. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.